अ, नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे अ, तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, आत्ता आपण आलेलो आहोत आपले अ, अजयदादांच्या शेतामध्ये आणि बारामतीला, आणि ऊसाची शेती आहे, तुम्ही पाहत असाल. आणि हे म्हणाल तुम्ही, हा काय प्रकार आहे बाई, हा काय प्रकार? हो, हा प्रकार नाही मित्र, हे औषध औषधाची तयारी आहे. बघा, हे आमची विहीर आहे. हो, ह्या विहिरीतनं पाणी साठलेलं आहे आणि ह्या विहिरीतनं पाणी काढून आम्ही अ, इकडे बादलीतनं आणत आहेत आणि औषध तयार करून ह्या पंपातनं आम्ही हे औषध आमच्या ऊसाला मारणार आहे, जेणेकरून अ, आजूबाजूला जे गवत असतं ते गवत हानिकारक असतं, वाढ होत नाही ऊसाची. त्यामुळं ते ऊस ऊसाला जे गवत येतं साईडला ते जास्त वाढू नये किंवा येऊ नये म्हणून त्यासाठी अ, त- त्याचा प्रयोग केला जातो. आणि अ, पाणी बघा मित्र कसं साठलेलं आहे. आणि इथं बघत असाल तुम्ही किती छान घरटी बांधलेली आहेत पक्ष्यांनी. हे गावाकडचं किती सुंदर छान वातावरण आहे. हे पाहत असाल तुम्ही, ही सगळी ऊसाची शेती आहे, आमच्या दादाची शेती आहे. बघा, घर आमचं लांब आहे अर्धा किलोमीटर. ही सगळी ऊसाची शेती आहे. पाऊस पडून गेला आहे, वातावरण तरी पण ढगाळ आहे. हे बघा मित्र, आमचा अनुष पण आमच्याबरोबर आलेला आहे. घरी एकटा थांबत नाही, तो आमच्याबरोबर पण आलेला आहे.
बघा इथं बिलकुल.
हो बघा, म्हणतो इथं बेंडकोळी आहे. बघा, आमचा अनुष पण अ, बोलत आहे. आणि आमच्या दादांचं औषध त- तयार अ, चालू तयार करायचं काम चालू आहे. आणि अ, औषध तयार करून झाल्यानंतर आपण परत आपला अ, दुसरा ब्लॉग असेल, अ, तसेच कंटिन्यू राहा मित्र लाईव्हला, व्हिडिओला. <laughs> हो, आपले लाईव्ह पण असतात, नक्की लाईव्हला पण व्हिजिट करा. आपल्या क- अ, याला व्हिजिट करा चॅनलला. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. आणि आमचा दुसरा फॅमिली चॅनल आहे, त्या पण चॅनलला व्हिजिट करा, अजय डॉट शिल्पा व्लॉग्स म्हणून आहे.